नमस्कार मैत्रिणींनो, मी Rakhi Patil माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करीत आहे. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदात, मजेत आणि छान जावो ही मी गणपती बाप्पांच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर मैत्रिणींनो, आजचा विषय मी घेऊन आलेली आहे की मी कालचा जो व्हिडिओ टाकलेला आहे, कालचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर ठीक आहे, पण नाही बघितला असेल तर एकदा बघून घ्या. कारण की त्या व्हिडिओमध्ये एक सीन आहे, मी एक टाकलेलं आहे की जेव्हा आम्ही फिरायला जात असताना ऑन the way एका सिग्नलवर आंधळी लोकं बसली होती, 4-5 आंधळी लोकं बसली होती आणि ती लोकं म्युझिक सिस्टीम वगैरे असं घेऊन बसलेली होती. तर ते बघितल्यानंतर मला काय वाटलं आणि माझ्या मनात काय आलं आणि ते मी एक ठरवलं की मी तुमच्यासोबत ते शेअर करते. कारण की कसं असतं ना की तुझं हाय तुझं पाशी परी जागा भुललाशी. देवाने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे, देवाने आपल्याला सगळं एक देणगी दिलेली आहे जी आपण सगळं बघू शकतो, हे सृष्टीचं सौंदर्य बघू शकतो, प्रत्येक गोष्ट देवाने आपल्याला ऐकू शकतो, सगळं काही करू शकतो. तरीही कसं होतं ना मैत्रिणींनो, आपण देवाचे ऋण व्यक्त करायला किंवा देवाला thank you म्हणायला किंवा धन्यवाद म्हणायला विसरून जातो. तर त्याच्यावरूनच आज माझा एक हा व्हिडिओ आहे, तर मी त्याविषयीच तुम्हाला एक सांगणार आहे. तर ती लोकांना जेव्हा मी बघितलं ना सिग्नलवर असताना, सिग्नल होता आणि सिग्नल जेव्हा लोकं थांबायचे, सिग्नल लागल्यानंतर जेव्हा लोकं थांबायचे तेव्हा त्याच्यातली एक बाई उठायची, म्हणजे ती एक बाई उठली, ती तिच्या हातातली काठी टेकत टेकत हातामध्ये मग्गा, तिने एक भांडं आणलं आणि ती रोडाच्या कोपऱ्याला उभी राहते आणि जशा गाड्या जायच्या तसे ती लोकांकडनं पैसे मागायची. तर ज्याला वाटलं त्यांनी त्यांना दिलं, ज्याला नाही वाटलं त्यांनी त्यांना नाही दिलं. तर त्यावेळेस मला एवढं असं वाईट वाटलं की मला वाईट वाटण्यापेक्षा माझ्या मुलीने मला, मोठ्या मुलीने त्रिशाने विचारलं, 9 वर्षाची होती ती, त्रिशाने मला विचारलं की मम्मा हे काय आहे? तर मी तिला सांगितलं की असं असं आहे. तर ती म्हटली की मम्मा आपण तर तेव्हा मी तिला म्हटली की असं असं आहे. तर ती म्हटली मम्मा आपण किती लकी आहेत ना की देवाने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे. आता मी असं म्हणत नाही की त्या लोकांना देवाने दिलेलं नाही आहे म्हणून ती लकी नाही आहेत, ती लोकं पण लकी आहेत. पण जे सगळे पार्ट आपल्याला पाहिजे आहे, जे सर्व काही आपल्याला पाहिजे आहे, त्याच्यातला फक्त एक गोष्ट आणि तीच गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, ती गोष्ट देवाने त्यांना दिलेली नाही आहे. तर त्याच्यावरून मला आज एक सांगायचं आहे मैत्रिणींनो की सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपल्यापर्यंत आपल्या मनात एकदाही असा विचार येत नाही की देवाने मला हे जे काही दिलं आहे त्याबद्दल आपण thank you म्हटलं पाहिजे, देवाला धन्यवाद म्हटलं पाहिजे. तर त्याविषयी ना मी तुम्हाला म्हणजे कसं असतं ना, रात्री जेव्हा आपण झोपत असतो त्यावेळेस एकदा झोपायच्या अगोदर हात जोडून देवाला एकदा तरी आपण असं म्हटलं पाहिजे. मी तर रोज म्हणते, म्हणजे रोज मी आता कमीत कमी 2 वर्षापासून मी सुरू केलं आहे, 2-2.5 वर्ष झाले कोरोनापासून, कोरोनानंतर मी सुरू केलं आहे. रोज रात्री मला ते एक हॅबिटच लागली. सुरुवातीला मला पण विसर पडून जायचा, तर मला जेव्हा झोपल्यानंतर जाग यायची ना, म्हणजे मी पडली खाली बेडवर पडल्यानंतर जेव्हा मला वाटायचं की मला विसर पडला, तर मी झोपल्या झोपल्याच म्हणून घ्यायची की देवा तू मला हे जे काही दिलेलं आहे, तू मला आत्तापर्यंत जे काही दिलं आणि आत्ताही तू मला जे दिलेलं आहे त्याविषयी मी तुझी खूप खूप ऋणी आहे किंवा मी धन्यवाद देते तुला, असं म्हणून मी अजूनही मी तसंच म्हणते. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण रात्री झोपत असतो ना त्यावेळेस आपल्याला असं म्हटलंच पाहिजे देवाला, महाराजांना, स्वामी महाराजांना की तुम्ही मला हे जे काही दिलेलं आहे त्याविषयी मी तुमची खूप ऋणी आहे. तर त्याविषयी ना मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. तर ती कथा स्टोरी अशी आहे की ती स्टोरी बनवली पण नाही आहे किंवा जुडवली पण नाही. तर त्या कथेमधनं आहे ना आपल्याला एक म्हणजे एक बोध घ्यायचा आहे की त्या कथेतला बोध काय या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि कथाही तशी खूप सुंदर आहे की आपल्या लवकर लक्षात येईल अशी. तर त्या कथेचं असं आहे की एक ईश्वर कृपा आणि एक ईश्वरप्राप्ती. ईश्वरकृपा काय असते आणि ईश्वरप्राप्ती काय असते ते. तर एकदा काय झालं ना, एक गरीब कुटुंब होतं, एका गरीब घराण्यातलं कुटुंब होतं आणि त्या कुटुंबामध्ये 2 मुलं आणि आई-वडील होते. तर वडील नेहमी खूप आजारी राहायचे, खूप आजारी असायचे वडील नेहमी आणि ते पडूनच राहायचे खाटीवर, बेडवर. तर आणि आई फक्त आई काम करायची, पण त्यांची परिस्थिती पाहिजे तशी नव्हती. तर एक दिवशी सण आला आणि तिच्या दोघी मुलांनी हट्ट केला आईजवळ की आई, सगळेजण सणाला खूप छान छान खातात, मग आम्हाला पण का देत नाही तू? आज काहीही कर. एका मुलाने हट्ट केला, आज काहीही कर, आम्हाला सणाला खीर, पुरी, पुलाव जे राईस वगैरे असेल तर ते आम्हाला चांगलं आज आम्हाला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत आज आम्ही तुझं ऐकणार नाही, तर आम्हाला पाहिजे. आईने लगेच दुसऱ्या मुलाने पण हट्ट करायला सुरुवात केली. दोघींनी आईचं ऐकलंच नाही. तर आईने त्यांना भरपूर मनवण्याचा प्रयत्न केला, सांगण्याचा प्रयत्न केला. पण कसं असतं ना मैत्रिणींनो, स्त्री हट्ट आणि बाल हट्ट ह्या दोघं हट्टांपुढे आपल्याला झुकावं लागतं. तसंच ती आईसुद्धा त्या बालहट्टापुढे झुकली आणि तिने विचार केला की मी एवढं समजावून पण हे ऐकत नाही आहे, तर एकदा मी वाण्याकडे जाऊन बघते, जर त्याने माझं म्हणणं ऐकलं तर मी घेऊन येते आणि मी मुलांना बनवून खाऊ घालते. तर तशी ती वाण्याकडे गेली, दुकानदाराकडे गेली ती आणि दुकानदाराला तिने सांगितलं की मला आज सण आहे, मुलांनी असा असा हट्ट धरला आणि तिचा ओळखीचा होता, आपले दुकानदार तर नेहमी ओळखीचे असतात. तर तिने सांगितलं असं असं आहे, आज सण आहे, तर मला दादा मला असं असं सामान पाहिजे, तर मला असं सामान द्या. आणि दुकानदार होता पूर्ण नास्तिक, तो त्याचा अजिबात देवावर श्रद्धा नव्हती किंवा विश्वास नव्हता.
तर दुकानदाराने सांगितलं, हसून सांगितलं की तू आज सण साजरा करते आणि तू माझ्याकडे वस्तू घ्यायला आलेली आहे, तर तुझ्याकडे असं काय आहे, एवढे पैसे आहेत का तुझ्याकडे की तू मला तेवढ्या तुझ्या एवढ्या एवढ्या सामानाने तू मला एवढे पैसे देऊ शकशील असं? तर ती म्हटली की नाही दादा, माझ्याकडे पैसे नाही आहेत, पण तू मला, त्याने विचारलं दुकानदाराने की जर मी तुला माझ्याकडचा सामान दिला तर तू मला काय देशील, तू माझ्यासाठी काय करशील? तर तेव्हा ती म्हटली की मी तुम्हाला देऊ तर काही शकणार नाही, म्हणजे माझ्याकडे एवढा पैसा पण नाही आहे की मी सामान घेण्यासाठी तुम्हाला काहीतरी देऊ शकेल असं, पण मी तुमच्यासाठी प्रार्थना करू शकेल असं ती म्हटली. त्याच्यावर तो वाणी मोठमोठ्याने हसायला लागला, दुकानदार मोठमोठ्याने हसायला लागला. मग तो म्हटला की घे हा कागद घे आणि हा कागदावर पेनाने मला तुझी कुठली प्रार्थना आहे ना ती प्रार्थना लिहून दाखव. तो हसून हसून म्हणायला लागला की ती प्रार्थना तू लिहून दाखव आणि तुझी जी प्रार्थना केलेला जो तो कागद आहे तो मी तराजूच्या एका पारड्यात ठेवतो आणि तुला जेवढा सामान लागणार आहे तेवढा मी एका पारड्यात ठेवतो. जर तुझा कागद जर खाली गेला, पारड्यातला कागद जर पारडं खाली गेलं तर तुला सामान भेटणार नाही, आणि जर तुला जर कधी माझा सामान व्यवस्थित पारडं खाली वर राहिलं, सामान वर गेला तर तू सामान खाली गेला तर तू सामान घेऊन जा, असं त्याने तिला सांगितलं. आता त्याला तो नास्तिक होता, साहजिकच तो नास्तिक असल्यामुळे त्याचा ह्या गोष्टीवर विश्वास होता की एक छोटासा कागद आणि तो पारडं काय वरती घेऊन जाऊ शकेल. नास्तिक माणूस तर कुठलीही निगेटिव्ह गोष्ट लवकर एक्सेप्ट करत असतो, हे तर मैत्रिणींनो आपल्याला माहीतच आहे. त्याच्यामुळे तिला एक हॅबिट होती, तिच्याकडे कसं राहायचं ना, एक कागद आपल्याला कशी एखादी गोष्ट पर्समध्ये किंवा पाकिटमध्ये, छोटंसं लेडीजचं जे पाकिट असतं त्याच्यामध्ये एखादी आपली आवडती गोष्ट ठेवण्याची आपल्याला एक हॅबिट असते. एखादी गोष्ट कोणाला कुठल्याही गोष्टीची हॅबिट असते, तर तशी तिला ती हॅबिट होती. तिने काय केलं होतं ना, एका कागदावर पाकिट तिच्यासोबत राहायचं छोटं पाकिट, एका कागदावर तिने ती प्रार्थना लिहिली होती आणि ती प्रार्थना ते पाकिट घेऊन ती सोबत त्या दुकानावर गेली होती. पैसे तर जेवढे पाहिजे तेवढे सामान घेण्यापुरता नाही होते, मग ती पाकिट सोबत घेऊन गेली होती. तर त्याने तिला कागद दिला आणि त्याने सांगितलं की तू हे लिहून काढ. ती म्हटली की माझ्याकडे ऑलरेडी कागदावर लिहिलेली प्रार्थना आहे, तर मी तो कागद देऊ का तुम्हाला? तर तो म्हटला आण तुझा कुठला कागद आहे दे. तर त्याने हसत हसत, त्याला खूप जास्त हसू येत होतं कारण साहजिक तो नास्तिक होता. तर त्याने काय केलं ना, तिने सांगितलेला सगळा सामान आणला आणि एका पारड्यात थोडा थोडा सामान ठेवत गेला, जेवढा पारड्यात मावेल तेवढा, आणि एका साईडला त्या लेडीजची हे कागद, प्रार्थना केलेला कागद एका पारड्यात ठेवला. तर काय झालं ना त्यावेळेस चमत्कार, तर पारड्यातला सामानापेक्षा पारड्यातला कागद खूप जास्त वजन घेत होता. आणि तो तो सामान ठेवायचा. तिने जेवढं थोडं थोडं तिला जेवढं ती लेडी गरीब असल्यामुळे तिने पण खूप हव्यास केला नाही. तिला पण असा खूप हव्यास झाला नाही की मला खूप जास्त सामान पाहिजे. तिने पण थोडा थोडा जेवढा पाहिजे होता तेवढा सामान लागणार होता तेवढा सांगितला आणि ते पारडं तसं तसं खाली जात होतं आणि कागदाचं पारडं वरवर जात होतं. तर तो दुकानदार एवढा आश्चर्यचकित झाला, सरप्राईज झाला. तर त्याने तो शांतचित्ताने तो सामान उचलला आणि तिला दिला. त्या बाईने काय केलं, तो सामान उचलला, तो कागद तिथंच राहू दिला, तो कागद ती घेऊन नाही गेली. तो सामान उचलला आणि ती गेली, घरी चालली गेली ती शांतचित्ताने त्याला धन्यवाद करून. तर तो आजूबाजूचे लोक, दुकानामध्ये जी लोकं आली होती आणि तो दुकानदार एवढे शॉक झाले ते सगळेजणी ते बघून की एवढा चमत्कार झाला कसा काय. तर तिथं त्यांचे थोडं डिस्कशन झालं की असं काय झालं, हे काय झालं, ते काय झालं. तर तो माणूस त्यावेळेस तो पण शॉक झाला की ही बाई असं काय करून गेली की शेवटी ही जिंकली, किंवा असं काय झालं की ही सामान घेऊन गेली विदाऊट पैसे देऊन. तर तो ते त्या याच्यामध्ये तो होताच, शॉकमध्ये तो होताच. परत अजून त्याला एक दुसरा शॉक बसला, एक दुसरा त्याला एक सरप्राईज झालं त्याच्यासाठी की जेव्हा त्याने तो तराजू काटा ओपन करून बघितला आणि जेव्हा त्याने ते चेक केलं तेव्हा तो तराजू काटा खराब झाला होता, बंद पडला होता. तर मैत्रिणींनो, याच्यावरून आता बघा एक साधा विषय की आतापर्यंत चालणारा तराजू काटा हा आतापर्यंत त्याच्याकडे गिराईक आले होते, कस्टमर चालू होते, तेव्हा तराजू काटा चालू होता. पण ही बाई गेल्यानंतर, हिने सामान मोजल्यानंतरच तराजू काटा बंद झाला. म्हणजे याचा अर्थ ती बाई आणि हां, मेन गोष्ट राहिली की जेव्हा ती बाई गेली आणि त्याने तराजू काटा चेक केला आणि त्याला वाटलं की तराजू काटा खराब झाला आहे. त्यानंतर त्याने ती चिठ्ठी ओपन करून बघितली की अचानक तराजू काटा बंद होण्याचं कारण काय, कारण मी आतापर्यंत तर कस्टमर काढत होतो आणि ही बाईने हा कागद ठेवल्यानंतर असं काय झालं. तर त्याने तो कागद ओपन करून बघितला आणि ओपन केल्यानंतर त्या कागदावर असं लिहिलं होतं मैत्रिणींनो की त्या कागदामध्ये एक प्रार्थना लिहिली होती की हे ईश्वरा, तू आत्तापर्यंत मला सर्व काही दिलंस, आता मला फक्त तुला ओळखण्याची एक समज दे किंवा एक अंडरस्टँडिंग दे. असं त्या प्रार्थनेमध्ये लिहिलं होतं की आत्तापर्यंत मला तू सगळं काही दिलंय, तू मला खूप काही दिलंय, पण आता याच्या पुढे मला तुला ओळखण्याची एक समज दे किंवा एक अंडरस्टँडिंग दे की मी तुला ओळखू शकेल. अशी जेव्हा चिठ्ठी त्या माणसाने तो कागद वाचला त्यावेळेस त्या माणसाच्या लक्षात आलं की ह्या प्रार्थनामध्ये खरंच काहीतरी जीव आहे.
या प्रार्थनेमध्ये खरंच काहीतरी पावर आहे की जेणेकरून ती बाई स्वतः जिंकून गेली किंवा ती बाई न पैसे देता चालली गेली. त्यानंतर त्या माणसाने जेव्हा तो तराजू काटा ओपन केला, तो तराजू काटा खराब झाला होता त्या क्षणाला. तर तेव्हा काय झालं माहिती आहे का मैत्रिणींनो, तेव्हा झाली आपला पहिला पॉईंट की त्या बाईवर गुरुप्राप्ती झाली, गुरुकृपा झाली. त्या बाईवर काय झाली? गुरुकृपा झाली. कशी झाली? त्या बाईने दुकानात एंट्री करता बरोबर, बघा आपल्या बाबतीत पण कधी कधी असं होत असतो, जेव्हा आपण कुठेतरी जातो, जेव्हा आपण कुठेतरी गेल्यानंतर आपल्याला असं वाटत असतं की अरे मी तिथं गेल्यानंतरच बरोबर हे झालं, मग मला ते मिळालं. असं आपल्या बाबतीत पण कधी कधी होतं की मी गेलो तेव्हाच मला पैसे सापडले आणि इतके लोकं तिथं जात होते, इतके लोकं त्या रोडाने फिरत होते, इतक्या लोकांना कसे पैसे दिसले नाही आणि फक्त मलाच का पैसे दिसले? तर ती आपल्यावर झालेली गुरुकृपा असते. आता गुरुकृपा ती बाईवर झाली, पण सगळ्या आपण छान पास, चांगल्या मार्कांनी पास होत असतो, आपल्या बाबतीत खूप छान गोष्टी घडत असतात. तर ते कसं असतं मैत्रिणींनो, तेव्हा आपल्यावर गुरुकृपा होत असते. पण गुरुप्राप्ती होणं म्हणजे काय की जेव्हा आपण आता जिवंत आहे, आपण काय आहेत आता जिवंत आहे, तर आपला श्वास म्हणजे श्वास हा आपला सुरू आहे. तर आपल्याला जेव्हा विचारलं की तुला श्वास सुरू आहे याची तुला काही किंमत जाणवते का बाबा, तुला काही आहे का किंमत, दिवसभरामध्ये तू स्वतः एकदा तरी चेक करतो का की तुझा श्वास सुरू आहे का नाही आहे. पण एकदा कसं केलं पाहिजे ना, आपण म्हणतो ना की मला मेडिटेशन करायचं आहे रात्री, रोज रात्री सकाळी मेडिटेशन केलं पाहिजे. का केलं पाहिजे की आपण आपल्या ब्रिदिंगवर लक्ष ठेवलं पाहिजे की आपल्याला देवाने जर पूर्ण बॉडीमधले हे जे पार्ट आहेत ना मैत्रिणींनो, हे जर बंद झाले, हे जर चांगले आहेत, हे पार्ट सगळे व्यवस्थित आहेत, फक्त जर आपला श्वास बंद झाला तर आपण कुठल्याच याच्यावर राहत नाही. ज्याप्रमाणे एखादा पेशंट आहे जो शेवटच्या क्षणाचे टाईम मोजत असतो, शेवटचा जो टाईम मोजत असतो, त्याचा श्वास हा शेवटच्या घटकेला मोजत असतो. त्यावेळेस जर त्याला विचारलं ना की तुला गुरुप्राप्ती झाली का, तर तो हो म्हणेल. पण जर आपण सगळे व्यवस्थित आहेत, ठणठणीत आहेत, जर आपल्याला जर विचारलं ना गुरुप्राप्ती झाली का, तर आपण नाही म्हणणार. कारण की का, कारण आपल्याला त्याची किंमत आलेली नाही अजून. त्याच्यामुळे मैत्रिणींनो, मी तुम्हाला एकच विनंती करते, रात्री झोपताना असो किंवा सकाळी उठताना असो, स्वामी महाराजांना आणि देवाला, आपल्या ब्रह्मांड नायक स्वामी महाराजांना एक धन्यवाद म्हणा आणि एक Thank you म्हणा महाराजांना की महाराज, तुम्ही मला एवढं छान शरीर दिलेलं आहे, एवढी छान मला एवढी माझी आकृती बनवली आहे, त्याविषयी मी तुमचे खूप खूप धन्यवाद आहे. तर मैत्रिणींनो, असाच माझा आजचा व्लॉग आहे. याच्याविषयी बोलण्याकडे माझ्याकडे अजून भरपूर काही आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि खूप जास्त मोठा व्हिडिओ होत असल्यामुळे मी हा विषय इथंच संपवते. अजून कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल ह्याविषयी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.